नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत तुळशीविषयी माहिती. भारतीय संस्कृतीत तुळशीचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. तुळशीची पाने ही अनेक आजारांवर उपयुक्त ठरतात. तुळस वर्गात 26 प्रकारच्या वनस्पती आहेत. या सर्व सुगंधी व झुडूप प्रकारात मोडतात. तर मैत्रिणींनो, हे 26 प्रकार आपल्याला काही माहिती नाहीत, परंतु जे आपल्या बघण्यात आहेत तो हा एक प्रकार असतो. हा एक प्रकार म्हणजे श्वेत आणि कृष्ण तुळस असे हे दोन प्रकार असतात. तर ही श्वेत तुळस आणि ही कृष्ण तुळस हे तर आपल्या सर्वांना माहितीच आहे. तर मैत्रिणींनो, माझ्या बघण्यात ही जी तुळस आहे ही काशीची तुळस म्हणून ओळखली जाते. ही अनोखी तुळस मैत्रिणींनो, माझ्या मैत्रिणींनी सांगली जिल्ह्यातील शिराळा या गावातून तिचं रोपटं आणलं होतं. तर मैत्रिणींनो, ही पहा ही अनोखी तुळस. या तुळशीचा सुगंध अतिशय मंद आणि सुंदर येतो. ही आपल्या तुळशीसारख्याच या तुळशीच्याही मंजुळा आहेत. तर मैत्रिणींनो, जर तुम्ही कुठेही पाहिली असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.